श्री गुरुदेव दत्त. पौष पौर्णिमा सोमवारी आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. पौष पौर्णिमे अपराजिताची निळी फुले शिवाला अर्पण करावीत. शिवांच्या कृपेने तुमचे सर्व दुःख दूर होतील. पैशाची कमतरता संपेल. पौष पौर्णिमेच्या दिवशी भगवान चंद्रमौळी महादेवाचे स्मरण करावे आणि एक बेलपत्र समर्पित करून एक लोटा जल भगवान शिवांना जल शिवलिंगावर समर्पित करून ते जल आपल्या डोळ्यांना लावून आपली कामना करून वापिस घरी यावे. जी काम केले आहे ती कामना चंद्रमौळी भोलेनाथ आपली पूर्ण करेल. पौष पौर्णिमेच्या दिवशी आपण सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये एक लोटा जल घेऊन त्यामध्ये 5 बेलपत्र टाकून एक कमळगट्टा टाकून भगवान चंद्रेश्वर महादेवाच्या नावाने भगवान शंकराला समर्पित करावे. आपली जी ही कामना आहे ती कामना करून समर्पित करावे आणि विनंती करावी चंद्रेश्वर महादेवाला आणि निवेदन करावे, आमचे हे कार्य सफल व्हावे म्हणून. पौर्णिमेच्या संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आर्थिक लाभ होतो. शक्यतो पौर्णिमेच्या तिथीला स्वामी भगवान चंद्र आहे म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करावी. पौर्णिमेच्या संध्याकाळी भगवान चंद्राला खीर अर्पण करा. यामुळे दुर्दैवी कमी होते. चंद्र भगवान शिवांच्या मस्तकावर स्थित आहेत म्हणून या दिवशी कच्च्या गाईच्या दुधाने भगवान शिवाचा अभिषेक करा. यामुळे आर्थिक लाभ निर्माण होते. या दिवशी महालक्ष्मी यंत्राची पूजा करा आणि ते तुमच्या पूजास्थळी स्थापित करा आणि दररोज त्याची पूजा करा. यामुळे आर्थिक फायदा देखील होऊ लागतो. पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा देखील सांगितली जाते. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर भगवान विष्णूची पूजा करून तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ लागते. पौर्णिमेला भगवान शिवांचे विशेष आशीर्वाद मिळण्याबाबत या दिवशी भगवान शिवाची पूजा करणे, स्तोत्रांचे पठण करणे आणि मंत्राचा जप करणे अत्यंत फायदेशीर आहे.
भगवान शिवाच्या महामृत्युंजय मंत्राचा जप करणे विशेष फायदेशीर आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने जीवनातील सर्व दुःखे, शरीरातील सर्व रोग, जीवनातील सर्व अडथळे आणि समस्या दूर होतात आणि मृत्यूचे भय राहत नाही. पौष पौर्णिमेला सूर्यास्तानंतर लक्ष्मीची पूजा करा. त्यांना अपराजिताचे फुले अर्पण करा. या निळ्या फुलांचा हार बनवून देवी लक्ष्मीला अर्पण करा. पूजेनंतर हे फूल लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवावे. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक समस्या दूर होऊ लागते आणि संपत्ती वाढू लागते. अपराजिताची फुले विष्णुकांत, विष्णुप्रिया इत्यादी नावांनी ओळखली जाते. पौष पौर्णिमेला पूजा करताना हे निळे फूल भगवान विष्णूला अर्पण करा. लक्ष्मी नारायणाच्या कृपेने तुमची संपत्ती, सुख, समृद्धी वाढेल. पैशाचे संकट दूर होऊ लागेल. शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठीही अपराजिताचे फूल गुणकारी मानले जाते. शनिदेवाचे आवडता रंग काळा आणि निळा आहेत. शनिदेवाला अपराजिताची निळे फुले अर्पण केल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. शनीशी संबंधित समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळू लागते. करिअरमध्ये प्रगती करायची असेल तर बुधवारी माँ दुर्गेला अपराजिताची फुलं अर्पण करा. माँ दुर्गाला अपराजिताची फुले किंवा त्यापासून बनवलेली माळ अर्पण करा. तुम्हाला याचे फायदे दिसतील. शनिवारी हनुमानजींना अपराजिताची फुले अर्पण करणे देखील लाभदायक असते. तुमचे संकट संपतील आणि सुख समृद्धी वाढेल. पौर्णिमेच्या रात्री चंद्राची पूजा केली जाते. या दिवशी चंद्राची पूजा करून चंद्राला अपराजिताची फुले अर्पण करावीत. तुमचे घर धन्य होईल. जर तुम्हाला व्यवसायात प्रगती करायची असेल तर तुमच्या आवडत्या देवतेला अपराजिताची फुले अर्पण करा. पैशाची आवक वाढू लागेल. जर तुम्ही पौष पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करू शकत नसाल तर तुम्ही पाण्यात गंगाजल घालून आणि कुश हातात धरून स्नान करावे. स्नान केल्यानंतर तर्पण आणि दान करावे. पौष पौर्णिमेलाही देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर आगमन करते. म्हणून सकाळी उठून पिंपळाच्या झाडासमोर काहीतरी गोड आणि पाणी अर्पण करा.
संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावावा. तांदूळ चंद्राशी संबंधित आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती समजून मजबूत होते. पौष पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नीने चंद्राला दूध अर्पण करावे. यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा येतो. पौष पौर्णिमेच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या आणि त्यात रोली, तांदूळ आणि लाल फुले घाला आणि ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम नमो ओम भास्कराय नमः या मंत्राचा जप करा. मी तुम्हाला नमस्कार करते हे म्हणत असताना सूर्यदेवाला जल अर्पण करा आणि अशा प्रकारे जल अर्पण करा की पाण्याच्या प्रवाहातून उगवता सूर्य दिसू शकेल. यामुळे जीवनात समृद्धी येते. पौष पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीच्या प्रतिमेजवळ 11 कवड्या अर्पण करा आणि त्यावर हळदीचा टिळा लावा. दुसऱ्या दिवशी सकाळी या कवड्या लाल कपड्यात बांधा, तुमच्या तिजोरीत ठेवा. या उपायाने घरात पैशाची कमतरता भासत नाही. दर पौर्णिमेच्या दिवशी या कवड्या तुमच्या तिजोरीतून बाहेर काढा, त्या देवी लक्ष्मीसमोर ठेवा. त्यानंतर हळदीचा टिळा लावा. नंतर दुसऱ्या दिवशी त्या लाल कपड्यात बांधा आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. या उपायाने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहील. श्री गुरुदेव दत्त.